नमस्कार मित्रांनो, Adesh Maharashtra या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र धोक्यामध्ये आहे, कारण महाराष्ट्रामध्ये गेल्या काही वर्षांपासून म्हणजे ज्या वेळेला 2014 नंतर सत्तांतर झाल्यापासून महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचं उत्तरेतलं म्हणजे UP बिहारसारखं राजकारण आपल्याकडे वाढताना फळताना दिसत आहे. कारण की आत्ताच झालेल्या लोकल बॉडी इलेक्शनमध्ये आपण एकंदरीत पाहिलं तर लोकल बॉडी इलेक्शनमध्ये असंख्य चुका झाल्या, त्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई चुका झाल्या त्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई इलेक्शन कमिशनने केली नाही. इलेक्शन कमिशनने कोणावरती असे कठोर कारवाई करावी, असे मोठे गुन्हे, किरकोळ 2-4 गुन्हे दाखल झालेही देखील, परंतु कठोर अशी कारवाई केली नाही. आमदार, एका गटातील आमदार हे दुसऱ्या पक्षा दुसऱ्या समोरच्या उमेदवाराच्या घरी जाऊन त्याच्याकडे रोकड पकडतात, 25-25 लाखापर्यंत रोकड सापडली जाते आणि म्हटलं जातं की ही माझी वैयक्तिक माझ्या व्यवसायाची कॅश आहे म्हणून असं सांगितलं असतं. त्याच्यावरती पोलीस त्याचा तपास करतील वगैरे, ती वेगळी गोष्ट आहे, परंतु अशी इलेक्शन कमिशनकडे वादग्रस्त सातत्याने सत्तेतलेच पक्ष करत असताना सुद्धा कोणतीही कारवाई इलेक्शन कमिशनने केली नाही. ही आता ज्या लोकल बॉडीमध्ये झालेली इलेक्शन्स हे सत्ताधारी वर्सेस विरोधक नसून ही जी इलेक्शन होती ही धनदाढ्य सत्ताधारी वर्सेस धनदाढ्य सत्ताधारी अशी होती. म्हणजे साधारण लोकल बॉडी इलेक्शनला एका ग्राउंड रियालिटीवरून एका रिपोर्टमधून असं कळतं आहे की एका मतासाठी म्हणजे एका मतासाठी साधारण 4,500 रुपयेपर्यंत रेट देण्यात आला. म्हणजे विचार करा किती प्रकारे सत्ताधाऱ्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्ता मिळवण्यासाठी किती प्रकारचा पैसा ओतला असेल. या इलेक्शनमध्ये, संपूर्ण इलेक्शनमध्ये विरोधी पक्ष कुठेही दिसला नाही. विरोधी पक्ष केवळ 2-4 सभां किंवा किरकोळ काही गोष्टींमध्ये वक्तव्य करताना दिसला, परंतु या लोकल बॉडी इलेक्शनमध्ये केवळ सत्ताधारी वर्सेस सत्ताधारी अशीच ही निवडणूक होती. त्याच्यानंतर आपण पाहण्यात आलं की गेल्या म्हणजे लोकल बॉडी इलेक्शनला ज्या वेळेला 4-4 हजार रुपये मतं देऊन ज्यावेळेला इलेक्शन म्हणजे उमेदवार, त्याच्यानंतर आता आपल्याला हेही कळतं आहे की अनेक मंत्र्यांच्या पत्नी ह्या नगराध्यक्ष पदासाठी उभ्या असताना त्यांच्या विरोधातील उमेदवाराला अक्षरशः बळजबरीने त्यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे दबाव आणत, त्यांना आमिष दाखवत ते अर्ज मागे घ्यायला लावले. अगदी काही म्हणजे काही काही ठिकाणी तर अगदी विरोधी पक्षातील म्हणजे ज्याने अपक्ष म्हणून अर्ज भरायचा आहे, विरोधात अर्ज भरणार आहे, त्या व्यक्तीला अगदी उमेदवारी अर्ज भरण्यापर्यंत अडवणूक करण्यात आली. ही महाराष्ट्रामध्ये गेल्या असं म्हणजे आपला महाराष्ट्र 1960 साली स्थापन झाला तेव्हापासून, त्या काळापासूनची आत्तापर्यंतची आपण इलेक्शन्स पाहिले तर आपल्याला पहिल्यांदाच पाहेल की अशा प्रकारे कोणत्या तरी आपल्या इलेक्शनमध्ये एवढ्या प्रकारची बळजबरी, एवढ्या प्रकारचे दबाव, एवढ्या प्रकारचा आमिष पैशांचा खेळ चालला आहे आणि अक्षरशः सत्ताधाऱ्यांनी एवढा पैसा बक्कळ ओतला आहे. तर हे द्योतक आहे आपला महाराष्ट्र, आपला वैचारिक महाराष्ट्र कुठेतरी धोक्यात आहे. विचारांमधला महाराष्ट्र मरून आता उत्तरेतला आपला वैचारिक वारसा वाढायला लागला आहे का? जो धार्मिक गोष्टींकडे मतांचा कल देतो, जो जातीपातीच्या राजकारणामध्ये मतांचा कल देतो, ज्याला विकासावरती चर्चा नको असतात, ज्याला विकासापेक्षा एका पक्षाचं किंवा एका धर्माचं किंवा एका जातीचं सत्ता हवी असते, त्याला त्याच्या म्हणजे उत्तरेमधल्या UP बिहारसारख्या राज्यांमध्ये पाहिला गेला तर स्थलांतरसारखा मोठा मुद्दा आहे, कारण की तिथे विकासावरती मतं होतात, म्हणजे विकासांवरती मतदान होतच नाही. आपण आत्ता झालेल्या बिहार इलेक्शनमध्ये पण पाहिलं असेल तर तिथेही तुम्हाला सापडेल की तिथे विकासाच्या मुद्द्यावरती, पलायनाच्या मुद्द्यावरती, बेरोजगारीच्या मुद्द्यावरती, उद्योगांच्या मुद्द्यावरती मतदान झालेलं दिसतच नाही. ते सत्ताधारी 20-20 वर्ष एखादा व्यक्ती मुख्यमंत्री असताना सुद्धा तिथे कोणत्याही प्रकारचे उद्योग आणत नाही. तिथे पलायनसारखा म्हणजे तिथून परराज्यात नोकरीसाठी जावं लागत असताना सुद्धा तिथल्या लोकांनी, तिथल्या मतदारांनी अक्षरशः कोणत्याही प्रकारचं विरोधात मतदान न करता त्याच सत्ताधाऱ्यांना निवडून दिलं. तर हीच सत्ता हीच कुठली तरी वैचारिक स्थिती आपल्या महाराष्ट्रामध्ये ओढावत आहे. विरोधातील सगळे विरोधक आपल्याकडे साम दाम दंडभेद करत आपल्याकडे खेचून घ्यायचे, त्यांना हवी ती आमिष द्यायची, त्यांना लागेल ते गोष्ट घ्यायची, कशाही प्रकारे त्यांच्यावरती दबाव आणा, त्यांच्यावरती कुठला आरोप असतील, त्यांच्यावरती कुठले गुन्हे दाखल असतील तर ते त्यांचा वापर करा, असं दाखवण्यात जात आहे. हे महाराष्ट्र आता पहिल्यांदाच पाहताना दिसत आहे. असं महाराष्ट्रामध्ये यापूर्वी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती तरी झालं नसेल. जो महाराष्ट्राची संस्कृती आहे तो महाराष्ट्र, हा महाराष्ट्र कधीच नव्हता. यावरती तुम्हाला काय वाटतं? ही आपल्यासाठी धोक्याची घंटा आहे, कारण की असा जर महाराष्ट्र झाला तर आपली विकासाची, आपण महाराष्ट्राने गेल्या अनेक दशकानुदशके महाराष्ट्र हा भारतातील नंबर 1चं राज्य राहिलेलं आहे. आता आपल्याकडे अगदी 8.5 ते 9 लाख कोटीपर्यंत कर्ज आपल्या राज्यावरती वाढत आहे. म्हणजे ती लाडकी बहीण योजना असो किंवा इतर छोट्या मोठ्या योजना असो, ज्या केवळ मतदानाच्या आमिष, मतदारांना आमिष दाखवण्यासाठी बनवल्या आहेत, अशा योजना देत असंख्य लाखो कोटींचे कर्जबाजारी आपलं सरकार असताना सुद्धा अशा आमिष देणाऱ्या योजना बनवल्या आहेत. ह्या आपल्यासाठी अत्यंत धोकादायक आहेत. त्या जर आपण वेळच्या वेळी त्याच्यावरती बोललो नाही, त्याच्यावरती रिॲक्ट झालो नाही, त्याच्यावरती आपण जर त्या विरोधात आवाज नाही उठवला तर हे जरी आपल्याला वाटत असेल की आपण त्यातून सुटू शकतो, पण नाही, हे आज आपल्या घरापर्यंत यायला वेळ लागणार नाही. त्यामुळे सतर्क राहा. आजूबाजूला होणाऱ्या चुकीच्या गोष्टी असतील त्यांना विरोध करत राहा. तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.